अरे तर लास्ट व्लॉगमध्ये मी सांगितलं होतं की आमचा जो ऑनलाईन घेतलेला गॅस आहे तो खराब झाला, म्हणजे त्याचे बर्नर म्हणा किंवा, तर आम्ही काय केलं आहे, आमचा जो आधीचा गॅस होता तो आम्ही तिकडे आपला फार्म हाऊसवर ठेवला होता, म्हणजे इथं उगाच ठेवण्यापेक्षा तिथं कधी तरी यूज येईल म्हणून. पण आता हा खराब झाला आहे तर आम्ही परत आम्ही फार्म हाऊसमध्ये जो ठेवला होता आधीचा तो घेऊन आले. इथं मम्मीने धुवून ठेवले हे बर्नर वगैरे, आणि इकडे इकडे गॅस पण धुवून ठेवला आहे. आता हे स्वच्छ सुकलं की मग आतमध्ये घेऊन ज जोडायचं आहे. तर हे असं होतंय बघा, म्हणजे ऑनलाईन घेतलेल्या वस्तूचा काय भरोसा नसतोय, कधी खराब होईल काय. आणि दुसरी गोष्ट, आपण ऑनलाईन घेतलं तर आपण काय बोलू पण शकत नाही, कारण ऑनलाईन घेतलेल्या गोष्टींना इतका ट्रस्ट आपण करूच शकत नाही. मग त्याला परत नाही आवडलं रिटर्न करा, काय खराब झालं रिटर्न करा. मुलं थांब जरा, हात नाही लावायचं त्याला, सुकायला ठेवले आईने, ते टॉईज नाही आहे, ह्याला टॉईज वाटते बघा, सारखं घ्यायला चाललंय, नको विहान. तर मग सारखं रिटर्न करा, परत ते चांगलं येईल का नाही ह्याची गॅरंटी नाही. त्यामुळे शक्यतो महागड्या वस्तू आपण दुकानात जाऊन बघून घेतलेल्याच चांगल्या. तर आता हा तिकडचा आणलाय, आता सुकल्यावर तिथं जॉईंट करायचा. मुला ठेव इथं.
ते पण आपल्या जीवाला धोका असतात अशा गोष्टी, अशी वस्तू किचन आणि हे आपलं गिझर, आपलं बाथरूममध्ये लावतो ते गिझर, जे जीवाला धोका आहे आपल्याला असे आपल्या घरातल्या माणसांना असते, तशा गोष्टी हा तशा वस्तू का नाही काळजीपूर्वकच वापरायच्या.
हां किचनमध्ये त्या पहिला काळजीपूर्वक बदलल्या पाहिजे.
त्याचं नुकसान पण घरात पण आपल्या हातानं पण झालं नाही पाहिजे. आपल्या हातानं पण झालं तर मग आणि जरा हे आहे ना, त्यामुळे आपण जेवढं होईल तेवढा प्रयत्न करायचा सेफ्टी राहायचा एवढं.
तर इथं बघा मम्मीचं काय चालू आहे. अरे देवा, केकच बनवलाय की,
<laughs> केकच बनवला.
वाफवून घेतलंस.
हम्म हे काय इकडे ठेवलंय हो.
राहू दे राहू दे, थांब मी बघते. असं ही झाकायच कशाला हे हे
हो बाहेर जाता लागते ती वाफ बाहेर ना गेली ना, चारी बाजून वाफ लागली पाहिजे ना. मग ही आतल्यात हे होतंय, त्याची वाफ आणि बाहेरची वाफ चारी बाजून लागते.
लवकर होते.
हां
तर मम्मीने पराठ्यासाठी असं पीठ बनवलं होतं, असं युनिक असं काय काय रेसिपी तुम्हाला सांगेल ती.
हा हां पण ते काय झालं, पराठ्यासारखं हो, होत नव्हतं लवकर.
जास्त रवा टाकली नव्हती म्हणून, तर नंतर झालं असतं, पण जाऊ दे, काहीतरी वेगळा प्रकार पण.
पण नको म्हणलं, मला उशीर झालाय आणि सकाळचा टाइम जर गेला ना अजून माझं लई काम आहे, मिरच्या आणल्याला निवडायच्या त्या, त्यामुळे भरपूर काम आहे.
हां
म्हणून आता म्हणलं नाही हे आता घासायला ठेवणार आहे, नाही कढईत हात कट करून घेणार.
हे हे ठेवून दे का, ह्याचं काय करणार, काय ह्यात भाजणार आहे ते ह्याच्यासारखं ढोकळ्यासारखं.
हां ढोकळ्याचा
तर पहिल्यांदा ह्याच्यात केलं होतं.
इकडं इकडं बघ, हे बघ मुगाची आमटी केली हिरवी मस्त पैकी. कुकरला लावलं होतं.
बरं झालं हिरवं सारखं नाही खाऊ वाटत चटणीच.
हा लाल लाल खाऊ वाटत नाही सारखं. हम्म.
तर तेच जरा जमलं नाही कारण त्यामध्ये रवा नव्हता.
हा हा
मग रवा टाकल्यानंतर जमलं असतं. मग ते मी एक घास खाऊन बघितलं, टेस्ट खूप छान आहे. म्हणजे अद्रक, लसूण, कोथिंबीरचा, परत चिली फ्लेक्स, ह्या सगळ्याचा फ्लेवर खूप छान येत होता.
हा हे बघ आता असं कट करून घेणार.
हे वड्याच झाल्या.
हा असं कट करून घेणार आणि आपलं राईची फुल राईचं परतायचं झालं आणि सॉस संग खायचं.
मोहरी, हां.
तर <laughs> लय आवडेल म्हणून हे ठेवलंय ग करून, ही परतूनच ठेवायचं आत्ताच काय की आणि नंतर कशाला लागायचं, दिवसभर एवढा ह्या राडात राहिलं मग काम कसं होणार.
सियाला तर लय आवडेल तिला नुसता. हम्म. हम्म. नाही नंतर कशाला एक एकदाच करून.
आणि आपलं सॉस केलेला आहे तर त्याचा उपयोग होईल ना, म्हणून
तर ह्याचं पिठात काय काय होतं ते सांग जरा.
पिठात थोडासा रवा घातला आता थोडंसं.
हम्म. सगळ्यात आधी.
हां सगळ्यात आधी तांदळाचं पीठ आणि तीन बटाटा किसून आणि कच्चा बटाटा किसून टाकला.
हम्म. तांदळाचं पीठ, कच्चा बटाटा आणि
हां आणि एक हे कोथिंबीर, अद्रक, मिरची वाटली आणि त्याचं पेस्ट टाकलं.
हम्म.
नंतर थोडासा थोडासा सोडा, मीठ आणि हिंग.
मीठ, हळद. हं, जरा हळद टाकली असती तर अजून येलो झालं असतं, म्हणजे ह्याच्यासारखं काय म्हणतात ते.
नाही हे आपलं सफेद खायचं होतं म्हणून मी केलं, पण ते बटाट्यामुळं तसा कलर आला.
हम्म, हम्म. हम्म. पण छान वाटते चवीला तर एक नंबर झाले.
हां झालं ना.
हम्म.
हां म्हणजे असं एवढं मेहनत केली चवीला जर नाही झालं, निवडक स्वच्छ धुवून स्वच्छ हातानं आपल्या स्वच्छ पद्धतीनं केली ना, नाही जमलं तरी चालतंय.
आता फोडणी दिल्यावर अजून छान लागेल. हम्म.
आणि हे बघा हे असं कट केलं पराठ्याच्या वाटणीचं, म्हटलं आता पराठा करत बसण्याला लय वेळ जाणार, तर असा हा माझं यातच परतून घे.
हम्म. हम्म.
तर मग हा मग असा आयडिया केला मी, नाही जमलं तर चालतंय पण चविष्ट झालं ना तर आपल्या घरातलं स्वच्छ आणि निरोगी आपण खायासाठी प्रयत्न करत राहायचा.
हे विहान यायला लागलं ना. हम्म. हम्म. स्वच्छ. काय वडी वडी.
थांब आता परतूया मला लगेच परतूया. छान झालं.
हम्म. मी काय म्हणते, कढईच घे, कढईमध्येच हलवता पण येईल तुला.
उभी घे जरा. हा.
तर तर बघा मम्मीने फायनली बनवून त्याला फोडणी दिली आहे. कशाची? मोहरी. कसं झाले?
छान.
ए तू माझ्यामधलं खातोयस, हे चार तुझे आहेत, हे चार माझे आहेत, माझे नको खाऊ. आणि हे आमचा घरचं सॉस आहे बघा, मम्मीने बनवलेलं. हम्म, सॉस पण एक नंबर, वडी पण एक नंबर.
हम्म हम्म. हे सन.
हम्म.
बरोबर
हा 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 मस्तच.
बरोबर है है
इकडे बघ, आता मी कोणाची स्टोरी वाचली?
मंकी नो
मंकी आणि मोनू. मंकी आणि हां, मग आपण काय करायचं हे बघा, ह्या सियाच्या बुक्स आहेत सिनियर के जीच्या, तर मी जपून ठेवल्या होत्या.
मोनू.
तर आता विहानला, म्हणजे विहानसाठीच जपून ठेवल्या होत्या, रोज एक एक स्टोरी त्याला वाचता येईल किंवा वाचून दाखवेल मी.
आता ही आता ही घे.
हां थांब ना, आधी आपण आत्ता कुठली वाचली?
मग मो
तर ह्याचा शॉर्ट व्हिडिओ बनवलेला आहे मी. आत्ता वाचली आम्ही मोनूज प्ले. तर विहान आणि मी आम्ही रोज एक एक स्टोरी वाचणार. ओके, दीदी आत्ता गेली आहे स्कूलला, तर आम्ही रोज एक स्टोरी वाचणार आहे. आत्ता एक वाचली. आता विहान तू काय करशील? तू काय करशील आता?
झोपणार झोपणार
झोपणार. पण त्याच्या आधी काय करशील?
खेळ.
सगळे बुक्स एका बॅगेत भरून ठेव आणि मी तुला रोज एक बोलणार, एक बुक घेऊन ये, तेव्हा तू एक एक घेऊन यायचं. हां, चला आता हे सगळं भरून ठेव बरं.
आता ही
असे फाटतात बाळा.
आता ही वाचणार आता.
ही वाचायची, आता वाचली नाही एक,
हा ना अजून कसं झाला.
अजून एक वाचायची.
हा What? Monu
वाच मोनू.
मोनू
थांब, तुला मोनूची वाचायला शिकवते आधी. आत्ता आपण मोनूची वाचली ना, हे बघ इथे आहे मोनूची. हे बघ मोनूज प्ले, वाच बघू.
मा
मोनू, हा मोनूज प्ले.
मोनू पे आम्ही करतो.
हां ओपन कर, ओपन कर. हां कर कर, सगळं बाळाला करायचं स्वतः स्वतः. मोनूज प्ले वाच. इथे इथे ठेव बोट, इथे बोट ठेव. मोनू, इथे मो मोनू सीट्स.
मोनू मोनू शेट तू नको बोलू, तू
मी नको बोलू, तुला वाचायला शिकवते मी, बाळाला येत नाही अजून वाचायला.
नको नाही नाही तू नको बोल.
Monu's play.
Monu
Monu sits with his toy monkey.
तू नको Monu time
Monu sit, Monu sits, sits with his toy monkey on his mat.
Monu शेट Vitesh toy monkey on mass
असं डोळ्यावर घेऊन वाचतात का? He is, ए थांब ना, he is a lover of music.
is in
हां, he is lover of music.
If
जा तिकडं, ऐकत नाही व्यवस्थित.
काय ऐका लागले.
असं वाचतात काय? कॅमेरा चालू केला की वेड येते या पोराला. जाऊ दे, मी बंदच करते कॅमेरा. जा जा, तू ऐकत नाही व्यवस्थित, मी बंद.
की तुम्हाला मुलांना तुमच्या
तर जी मी आता स्टोरी वाचली मोनूज प्लेची, ती स्टोरी तुम्हाला सिया विहानच्या चॅनलला मिळेल. तर बऱ्याच कमेंट आल्या होत्या की सियाच्या चॅनलचं नाव काय, तर सियाच्या चॅनलचं नाव आहे क्यूट सिया. आणि सो नक्की जाऊन बघा तिथे. आणि जर तुमची मुलं अशी आगाऊपणा करायला लागली विहानसारखी, जर समजा तुम्हाला त्रास द्यायला लागले, काम नाही करू दिलं, तर थोडंसं हे स्टोरी वाचलेली दाखवायची बाळाला. म्हणजे बाळाला काय होते, स्टोरी ऐकायची सवय लागते आणि स्टोरीमध्ये इंटरेस्ट येतो. आता मोनू काय करत होता? हां, मोनूला काय आवडतं रे?
ते
मोनूला म्युझिक आवडतं, गाणी आवडतात. आमच्या विहानला पण गाणी आवडतात. आणि त्याची मम्मा कुठे गेली होती रे? मम्मा कुठे गेली होती?
कुला.
ए मार्केटला. मग मम्माने काय घेऊन आलं मार्केटमधून?
मँगो.
मँगोज आणि मेलन्स.
मेलन.
हा हा, मग मोनूला काय, मोनू कसं झाला, हॅप्पी झाला का सॅड झाला?
हॅपी.
हॅप्पी झाला, व्हेरी गुड. आणि काय केलं त्यांनी मग हॅप्पीमध्ये? डान्स केला.
केला.
हम्म.
सो काय, आता सगळ्यांचं जेवण झालं. आईने पापड बनवलं होतं, आम्ही खाल्लं. मग आम्ही दोन मिनटं बघितलं कार्टून आणि आता अं, आम्हाला अं, ह- आम्हाला क्वेश्चन विचारणार आहे द रेनबोवरनं, तर त्याची मी पोयम आता बोलून दाखवणार आहे. तसं मी शॉर्ट व्हिडिओमध्ये पण बोलून दाखवली आहे, अजून एकदा तुम्हाला अं, आडव्यामध्ये बोलून दाखवते. तर चला. Boat sails on the river and ship sails on the seas, but cloud that sail across the sky are pretty than these. Are there are bridges on the river as pretty as you please, but the bow that bridge heaven, heaven and over top the trees and builds a road from earth to sky is pretty far than these.
Very good.
तर हा तर आजचा मिन <laughs> तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं पण असंच होते. बाय. ते चुकून मिनी ब्लॉगमध्ये असं बोलते ना. हा, तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच. हा मिनी ब्लॉग तुम्हाला कसं कमेंटमध्ये तर ते आलं. Bye, good night. तुझं तिकडं.